तलवार तर सगळ्यांच्याच हातात आहे, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात आहे, पण जगातील सर्वात उंच छत्रपतींचा पुतळा उभा करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शरददादा सोनवणे यांच्याच रक्तात आहे.
अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
जगाला झुकवायचं सामर्थ्य फक्त एकाच राजामध्ये होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. होय, आन बान आणि शान छत्रपती शिवराय.
तलवार तर सगळ्यांच्याच हातात आहे, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात आहे, पण जगातील सर्वात उंच छत्रपतींचा पुतळा उभा करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शरददादा सोनवणे यांच्याच रक्तात आहे.
अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
जगाला झुकवायचं सामर्थ्य फक्त एकाच राजामध्ये होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. होय, आन बान आणि शान छत्रपती शिवराय.